अभिनंदन महाराष्ट्र अतिशय आनंदाची बातमी देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट शेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक आपल्या महाराष्ट्रात या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणावीस हजार एकोणसाठ कोटी तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉइंट शेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस ला एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक दिल्ली गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक दोन हजार तेवीस चोवीस एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी दुपटीहून अधिक आणि गुजरात, गुजरात कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक राज्यात दोन, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती अडीच वर्षात आम्ही पाच वर्षांचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे